वर तुमचं मनापासून स्वागत. लाईव्ह आलेलो आहोत, युट्यूब लाईव्ह सुरू आहे आणि बदलापूर शहरात मी आहे. बदलापूर शहरातून एक अत्यंत धक्कादायक बातमी जी आहे ती समोर येते. बदलापुरात आज ATS ची कारवाई झालेली आहे. युपी पोलिसांकडे एक गुन्हा रजिस्टर होता आणि त्या गुन्ह्यासंदर्भातील जी आरोपी आहे ती बदलापूर शहरात डॉक्टर म्हणून सेवा बजावत असल्याची माहिती जी आहे ती समोर येत होती आणि त्या संदर्भात कुठेतरी आज ATS ची कारवाई जी आहे ती बदलापूर शहरात करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्याच्या तुलनेत आपण बघितलं तर बदलापूर सारखं एक छोटंसं शहर, ठाणे जिल्ह्यातलं सगळ्यात छोटंसं शहर, या छोट्याशा शहरामध्ये एका खाजगी रुग्णालयात, एका नामांकित खाजगी रुग्णालयात डॉक्टर म्हणून सेवा बजावत असलेली ओसामा शेख नावाची व्यक्ती आहे. त्या व्यक्तीचं नाव समोर येत आहे आणि त्या व्यक्तीचं कुठेतरी या ठिकाणी ती काम करत होती, डॉक्टर म्हणून सेवा बजावत होती आणि त्या डॉक्टर म्हणून सेवा बजावणाऱ्या व्यक्तीचं पाकिस्तानच्या काही दहशतवादी संघटनांशी संबंध असल्याची धक्कादायक माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. त्या संदर्भात युपी पोलिसांनी कारवाई करत बदलापूर पोलीस स्टेशनला या संदर्भातली माहिती दिली. ती व्यक्ती बदलापुरात राहणारी आहे, ती येथे काम करणारी आहे अशी माहिती मिळाल्यानंतर लगेचच बदलापूर पोलिसांनी या संदर्भात कारवाई करत, बदलापूर पूर्वेकडील पोलिसांनी या संदर्भात कारवाई करत त्या संबंधित रुग्णालयातून त्या व्यक्तीला जे आहे ते ताब्यात घेतलेलं आहे आणि आज त्याला उल्हासनगरच्या न्यायालयात हजर करण्यात आलं. त्यानंतर त्या आरोपीला जे आहे पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे पुढील चौकशीसाठी आणि जी काही पोलीस कोठडी सुनावण्यात आल्यानंतर त्याला युपीला नेण्यात आलेल्या असल्याची माहिती जी आहे ती समोर येते. अत्यंत धक्कादायक आणि मोठी ब्रेकिंग बातमी जी आहे ती बदलापूर शहरातून समोर येते. बदलापूर शहरात कुठेतरी अशा प्रकारची व्यक्ती जी दहशतवादी संघटनांशी संबंधित आहे, अशा प्रकारची व्यक्ती या ठिकाणी राहत असल्याची माहिती ही बदलापूरकरांसाठी खऱ्या अर्थानं अत्यंत धक्कादायक आहे. तुम्ही देखील ही बातमी पाहत असाल तर नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि या सगळ्या दहशतवादी कुठेतरी संघटनांशी संबंधित असलेल्या व्यक्तींना कुठेतरी वेळीच ठेचायला हवं या संदर्भात पोलीस प्रशासन आपलं काम करत आहे. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला महत्वाच्या आहेत आणि लोकतंत्राच्या युट्यूब चॅनलवरून आपण जे लाईव्ह करतो या संदर्भात देखील तुमच्या काही प्रतिक्रिया किंवा तुमचे काही सल्ले असतील तर नक्कीच तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवू शकता आणि अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी लोकतंत्र या चॅनलला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.